हरे कृष्णा. तर गेले काही दिवस आपण भगवद्गीतेविषयी चर्चा करत आहोत आणि लास्ट टाईम आपण पाहिलं की भगवद्गीता कशी स्वीकारली पाहिजे आणि त्याच्या बाबतीत थोडे उदाहरणंही दिले मी की भगवद्गीतेचा स्वीकार कसा केला पाहिजे आणि तो स्वीकार आपण जसा आहे तसा जर केला तर आपल्यामध्ये बदल काय होतात तेही तुम्हाला मी सांगितलं. ठीक आहे. तर आपण याविषयी चर्चा केली होती की भगवद्गीतेमध्ये कोणते विषय चर्चिले गेले आहेत, तर ते म्हणजे ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म हे पाच विषय भगवद्गीतेमध्ये चर्चिले गेले आहेत. तर त्यापैकी क्रम हाच लक्षात ठेवा, ईश्वर, प्रकृती, सॉरी ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म. त्यापैकी ईश्वर, जीव, प्रकृती आणि काल हे शाश्वत आहेत, नित्य आहेत. हां, फक्त कर्म मात्र नित्य नाही आहे, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. तर टेम्पररी हे जरी समजत नसेल काही हरकत नाही, फक्त लक्षात ठेवा. कारण काही काही लोकांना काय होईल गैरसमज, I mean त्यांचं अंडरस्टँडिंग असं असेल की जीव शाश्वत कसा काय आहे, जीव नित्य कसं काय आहे, आपण तर मरणार आहोत तर शाश्वत कसं काय. तर that means they are identifying their self with this body. जीव म्हणजे त्यांना वाटतं हे शरीर आहे. So this is not like that. तर आपण बघू त्याच्या त्यावेळी, फक्त फक्त लक्षात ठेवा ते. <clears throat> Okay, हां, तर यानंतरचं सेशन आपण चालू करणार आहोत ते म्हणजे जीवनाच्या वास्तविक समस्या काय आहेत ते, हे जो मी I think दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं. ठीक आहे, तर तत्पूर्वी आपण काय करू, गुरुवंदना करू, मंगलाचरण करू. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगणरघुनाथान्वितं त्वं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्विताश्च. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषशून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर welcome. तर जीवनाच्या वास्तविक समस्या काय आहेत? तत्पूर्वी एक क्लॅरिफिकेशन करतो की ज्यावेळी एखादं प्रवचन असतं, ज्यावेळी एखादं लेक्चर असतं, एखादा पंडाल असेल किंवा एखाद्या टेम्पलमध्ये, मंदिरामध्ये ज्यावेळी एखादं प्रवचन असतं, त्यावेळी काय असतं, तो जो वक्ता असतो त्या वक्त्याला माहिती असतं किंवा जनरल अंडरस्टँडिंग असतं हां की जे लोक बसलेले आहेत, जे श्रोते आहेत, ते मोस्टली सजातीय असतात. म्हणजे सजातीय म्हणजे हॅव्हिंग कॉमन इंटरेस्ट. मंदिरामध्ये हां तसेच लोक येणार की ज्यांचा त्याच्यावरती विश्वास आहे, असेच लोक मंदिरामध्ये येणार. एखादं दुसरं काय जर असेल किंवा आपल्याला हा एक्सपिरियन्स आहे, एखादा राजनीतिक कोणतरी व्यक्ती असेल, एखादा पक्षाचं काहीतरी का का कार्यक्रम असेल, तर मोस्टली त्याच पक्षाची तसेच सजाती लोक तशी तिथे येतात. पण इथं काय आहे, इथं मला माहीत नाही आहे की who is audience. I don't know who is watching this. तर ऑडियन्स कोण आहे याच्यावरती ठरतं की कित कोणत्या लेवलपर्यंत आपल्याला ते नॉलेज घेऊन जायचं आहे. फॉर एक्झाम्पल, पहिले असेल तर आपण <clears throat> एक दोन तीन असं शिकवतो, दुसरे असेल तर त्या पद्धतीने शिकवतो, तिसरे असेल, चौथे असेल तर त्या पद्धतीने शिकवतो. हां, पहिलीच्या विद्यार्थ्याला शिकवत नाही की बाळा फाईव्ह मायनस सेवन, पाच वजा सात किती? तो म्हणून हे काय भानगड आहे, पाच वजा सात? पाच ॲपल माझ्याकडे आहेत, त्यातले सात ॲपल मी दिले, किती राहिले? पहिलीच्या पोराला काय करणार आहे? तसं साईन कॉस टॅन थिटा जे काय आहे ते जर मी <clears throat> पाचवीला शिकवायला लागलो तर ते कळेल का? नाही का? गणितच आहे, विषय तोच आहे, गणिताचाच आहे, हां, पण लेवल्स आहेत. पोस्ट ग्रॅज्युएट जो मॅथमॅटिक्स शिकतो ही तो अगदी हाय शिकतो mathematics, that even we don't know. तर ऑडियन्स आपल्याला क्लिअर जर असेल तर ते किती डेप्थपर्यंत सांगायचं ते कळतं. स्टील जे अजूनपर्यंत आपण जे बघितलेलं आहे ते जस्ट आपण स्पार्कच बघितलेलं आहे, just spark. Bhagavad Gita is much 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 deeper. भरपूर खोल आहे भगवद्गीता. आपण फक्त विषयांना टच करत आहोत, बाकी काय नाही.
ओके, तर ठीक आहे. तर <clears throat> जीवनाच्या वास्तविक समस्या. तर समस्या किंवा प्रॉब्लेम म्हणजे काय हा पहिला प्रश्न येतो. What is problem? Define problem. What is the definition of problem? प्रॉब्लेमची व्याख्या काय, समस्येची व्याख्या काय? तर जनरल अंडरस्टँडिंग असं आहे, anything that make you inconvenience, that causes inconvenience to you, that's that causes discomfort to you, that is problem. असं काही की ज्याच्यामुळे तुम्ही डिस्कम्फर्ट फील करता, तुम्हाला अस्वस्थता फील होते किंवा तुम्हाला इनकन्व्हिनियन्स फील होतो, that is problem. मग तो शारीरिक, मानसिक काही असो प्रॉब्लेम. मला श्वास घ्यायला त्रास होतो, त्याच्यामुळे मला डिस्कम्फर्ट व्हायला लागला, that is my problem. दुसऱ्याचा काही आणि काही प्रॉब्लेम असेल तर प्रॉब्लेम म्हणजे काय हां की तो आपल्याला नको असतो. पहिली गोष्ट म्हणजे तो नको असतो आपल्याला, that is problem. पुढे, what are the real problems? आपले खरे खुरे प्रॉब्लेम्स काय आहेत? एक म्हणेल <clears throat> माझ्या नळाला पाणी आलं नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे. माझ्या नळाला पाणी आलं नाही. पण तुझ्या कॉलनीत पाणी आलं नाही, पण पुढच्या कॉलनीत पाणी आहे ना, म्हणजे हा कोणाचा प्रॉब्लेम आहे? तुझा प्रॉब्लेम आहे, त्यांचा नाही. राईट? आता आज तारीख आहे अठ्ठावीस एकोणतीस वाटेवर, अनेक दोन तीन दिवसानंतर, अजून एक दोन तीन दिवसानंतर सॅलरीची गडबड लागते प्रत्येक माणसाला. एक तारीख आली ना, सॅलरी, पगार होणार, पगार होणार, पगार होणार. मग पगार पण काही काही वेळा काय असतं, काही काही गटामध्ये पगार होतात, ए गट, बी गट. हां, आता ए गटाचा किंवा बी गटाचा पगार आधी होतो, त्याच्यानंतर काहींचा नंतर होतो. सॅलरी हा प्रॉब्लेम आहे. हां, पण ए गटाची सॅलरी एक तारखेला झाली, त्याचा प्रॉब्लेम खलास. बी गटाचा प्रॉब्लेम आहे तसा राहिला. आता बी गटाची सॅलरी झाली, बी गटाचा प्रॉब्लेम समाप्त झाला. म्हणजे मला सांगायचं काय, हे जे प्रॉब्लेम जे आहेत आणि भरपूर भरपूर प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत बघा, त्याला काही लिमिटच नाही आहे. म्हणजे लोक कशाला बी प्रॉब्लेम समजतात. काही काही असे आहेत ना की ज्याला आपल्याला वाटत नाही तो प्रॉब्लेम आहे, पण त्याच्याकरता तो प्रॉब्लेम असतो.
तर प्रत्येकाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात आणि ते कसे असतात, एकाचा एक प्रॉब्लेम असला तर तो दुसऱ्याचा प्रॉब्लेम नसतो आणि दुसऱ्याचा जो प्रॉब्लेम असतो तो माझा नसतो, बरोबर आहे? तर हे जे प्रॉब्लेम जे आहेत हे काही रिअल नाही आहेत. प्रॉब्लेम आहे मान्य, रिअल पण आहे, पण आपण जो मापदंड मी तुम्हाला देणार आहे त्याच्यात ते बसतंय का बघा. ओके, आता मापदंड हा जरा हेवी वर्ड आहे मराठी. आपण मापदंड म्हणजे क्रायटेरिया असा शब्द घेऊ, राईट, इंग्लिश इक्विव्हॅलंट. हां, तर real problems of the life, असे प्रॉब्लेम्स हां they are common to all, असे प्रॉब्लेम्स नोबडी वॉन्ट्स that, असे प्रॉब्लेम्स नोबडी अवॉइड्स that. हे तीन मापदंड आहेत. आता याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये करतो. अशी समस्या की जी सर्वांना आहे, पहिला मापदंड. सेकंड, अशी समस्या की जी कुणालाही नको आहे. आणि थर्ड, अशी समस्या की जिला कुणीही टाळू शकत नाही. ह्या तीन गोष्टीमध्ये जर तुमची कुठली समस्या येत असेल तर that is real problem आहे तुमचा, that is real problem, otherwise no. मगाशी जे आपण प्रॉब्लेम बघितले ते बघा या मापदंडामध्ये बसतात का. Okay, let's move further, आपण पुढे जाऊ. हे तीन मापदंड कायम लक्षात ठेवा. पटकन लक्षात राहण्यासाठी इंग्लिशमध्ये पटकन लक्षात राहील ते. हां, common to all, nobody wants it and nobody can avoid it. सर्वांना आहे, कोणालाच नको आहे, कोणीच टाळू शकत नाही. आता असे कोणते प्रॉब्लेम? आता हा जर <coughs> हा जर इंटरॅक्टिव्ह सेशन जर असता हा जर इंटरॅक्टिव्ह सेशन जर असता तर प्रश्न उत्तर आपल्याला कळायला असते कोणाचं काय म्हणणं आहे, कोणाचं काय म्हणणं आहे. पण या ठिकाणी मी एकटाच आहे आणि हा मोबाईल आहे आणि टेक्निकली मीच मला बघत आहे. ओके, काय हरकत नाही. तर या तीन मापदंडांना धरून कोणते प्रॉब्लेम आहेत ते आपण बघू. So it is said in the shastras there are four real problems of life and those are जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, दुःख, दोष, अनुदर्शनम. शास्त्र सांगतात चार प्रॉब्लेम असे आहेत लाईफचे. कोणते कोणते? जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी. हे चार प्रॉब्लेम्स त्या तिन्ही मापदंडांना बसतात. बघा बसतात का नाही.
जन्म आणि मृत्यू हे दोन तरी कन्फर्म माहितीच आहेत आपल्याला, राईट? जरा ह्या शब्दाचा अर्थ असा होतो, जरा म्हणजे वार्धक्य. वार्धक्य, जरा म्हणजे म्हातारपण. Birth a birth, death, old age and disease, व्याधी. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. आता हे जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी, हां, birth, death, old age, disease, they are common to all. सगळ्यांना ॲप्लिकेबल आहे. कोण याच्यातून सुटलाय मला सांगा. कोणीही घ्या, कोणीही घ्या, माणूसच म्हणत नाही मी, वनस्पती घ्या, एखादी मुंगी घ्या, एखादी पाल काय फिरत असते त्यावर ती पाल घ्या, अजून कुठलेही घ्या, इवन अजून खालच्या लेवलला जाऊ किंवा तुम्हा मासे वगैरे वगैरे जे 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 काही तुम्हाला आठवत आहे, हां, लाईफ की ज्याच्यामध्ये लाईफचे सिम्पटम आहेत, चेतना ज्याच्यामध्ये आहे, लाईफचे सिम्पटम आहेत, अशाला जन्म ॲप्लिकेबल आहे, कॉमन टू ऑल आहे. मृत्यू ही सर्वांना आहे. हां, या याच्यातून कोणीही सुटलेलं नाही. मृत्यू, डेथ, काल सर्वांना आहे. झाडंही मरतात, आल्दो काही काही झाडं असे आहेत की जे पाचशे पाचशे वर्ष जगतात, पण मरतात, मृत्यू होतो त्यांचा. जन्म, मृत्यू, जरा. जरा म्हणजे वार्धक्य. येतं येतं प्रत्येकाला येतं, प्रत्येक जण त्या स्टेजमध्ये जात असतो, लक्षात ठेवा. प्रत्येकाला हे बघा, लिव्हिंग एंटिटी जी असते ना, लिव्हिंग एंटिटी, लिव्हिंग एंटिटी म्हणजे माणूस म्हणत नाही मी, ज्याच्यामध्ये लाईफचे सिम्पटम आहे, जीव म्हणतो त्याला आपण, जीव. तर लिव्हिंग एंटिटी सहा चेंजेसमधून जात असते पूर्ण जीवनामध्ये. I think sequence wise मला आठवण नाही आठवत. तर एक आहे बर्थ, म्हणजे ते जन्म घेते. सेकंड ग्रोथ, त्याची ग्रोथ होते. Third, it produce some by product, म्हणजे त्याचे काही संतान किंवा काय वनस्पती असेल तर फूल असं वगैरे ते बाय प्रोडक्ट काढते, I mean होते by product. Fourth, it it maintains for some time, काही काळ टिकून राहते. फिफ्थ, ड्विंडल, डाऊन होते ती शेवट शेवटला. Sixth, death.
ही सहा स्थित्यंतर लिव्हिंग एंटिटीमध्ये होत असतात. कोणीही असू दे, जन्म घेतो, राईट, त्याची वाढ होते, सेकंड, थर्ड काय होतं, हां, by product. By product in the sense what, आपली संतान आपण कशी हे होतो, ती संतान किंवा फूल असेल, फळ असेल, काय असेल ते बाय प्रोडक्ट. त्यानंतर काही काळ तो टिकून राहतो, त्यानंतर ड्विंडल होतो, डाऊन, हां, झाडं बिडं बी अशी डाऊन होतात सगळी शेवट शेवटला, आणि मग मृत्यू, सुकून जातात झाडं पण. ही स्थित्यंतर प्रत्येक लिव्हिंग एंटिटीमध्ये आढळतात. मुंगी असो, कुणीही असो, कुणीही असो, ही सहा स्थित्यंतर त्यांच्यामध्ये असतात. त्यापैकी एक सांगितलं तुम्हाला मी त्यातलं वार्धक्य. हे वार्धक्य बघा कॉमन टू ऑल, सगळ्यांना ॲप्लिकेबल आहे. हां, नोबडी वॉन्ट्स it. कोणालाही वार्धक्य नको आहे का पाहिजे आहे? पाहिजे आहे का? नो, कोणालाही वार्धक्य नको आहे. Nobody wants it and nobody can avoid it. कोणीही ते टाळू शकत नाही. तर डोंट वरी, ह्या प्रत्येक विषयाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. झालं जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी. व्याधी म्हणजे डिसीज. तर डिसीज म्हणजे रोग प्रत्येकाला आहे, लक्षात येतं पटकन, काही अवघड नाही त्याची, प्रत्येकाला आहे. हा, रोग म्हणले की माणसाला तरी आहेच आहे, त्याच्या बाबतीत एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही. इव्हन प्लांट्समध्ये पण रोग आढळतात. मी मागच्या वेळी एक्झाम्पल दिलं होतं की उसावरती मावा पडतो, शेतकऱ्यांना भरपूर त्याबद्दल माहिती आहे, कोणकोणते प्लांट्सवरती रोग पडतात. हां, भरपूर दुकानं पण असतात, जसे आपले मेडिकल असतात तसे शेतकरी दुकान ते असतं बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळे ते कीटकनाशक आणि बरंच काय बाय, हां, ऑर्गॅनोफॉस्फेट्स ते सगळे असतात त्यांच्याकडे. पण वनस्पती पण वाचत नाही कोणतीही. आता आपल्याला त्याच्याबद्दल ज्ञान नाही, तो विषय वेगळा. आता मुंगी, आपण एक्झाम इथे मुंगी एक आहे, मुंगी. आता मुंगीला कुठला डिसीज होतो मला माहीत नाही त्याच्याबद्दल डिटेल, हा, पण जे त्याच्या तज्ज्ञ आहेत त्यांना माहिती आहे. झुलॉजिस्ट जे असतील ना, especially the branch of science which deals with the animals, त्यांना माहिती आहे ते डिटेल त्याबद्दलचे. ॲग्रिकल्चर लोकांना त्याच्या बाबतीत डिटेल्स माहिती आहे. आता आम्ही मेडिकल सायन्समधले आहोत काम करणारे, तर आम्हाला माणसाच्या रोगाविषयी माहिती आहे. तर प्रत्येकालाही रोग हा होतो होतो आणि होतोच. मग काही काही लोकांचं कसं असतं, अरे कुठं काय रोग आला, चांगला दणदणीत होता राव माणूस, मग कोल्हापूर भाषेमध्ये चांगला दणदणीत होता राव, गपक्यान गेला.
तर गपक्यान गेला असं म्हणतो ना आपण, तर तुम्ही जर त्याचं शवविच्छेदन केलं, पोस्टमार्टम जर केलं, काहीतरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम दाखवतो. असं होतच नाही की काहीच नाही झालं आणि तो डेथ झाला. मग ते डेथ सर्टिफिकेट कसं मिळतं? मग ते ते डेथ सर्टिफिकेटवरती लिहिलेलं असतं कशाने त्याचं डेथ झाली ते. पोस्टमार्टम झाल्यावर ते रिपोर्ट देतात, कार्डिओव्हॅस्क्युलर अरेस्ट असं रिपोर्ट जे काय आहे ते देतात. त्यामुळं व्याधी व्याधी ही प्रत्येकाला आहे. तर व्याधी जरी medical science scientist, doctors, they are hardly working, ते काही प्रमाणात तो त्रास किंवा ती व्याधी कमी करू शकतात, पण परमनंटली स्टॉप करू शकत नाहीत. नाहीतर दवाखाने एवढे फ्लोरिश झाले नसते, जाईल तिकडे दवाखाने आहेत. समजा एखादा रोग जर ते परमनंटलीच बरा करत असतील, समजा परमनंटली जर बरा होत असेल एखादा रोग, बरं झाला बी म्हणूया, एखादा झाला की दुसरा आला, असं होतं का नाही? आता कोरोना का आपल्याला माहिती होता का? कोरोना रोग हा कोरोना रोग आपल्याला माहिती होता का? एक गेला की दुसरा येतो, दुसरा गेला की तिसरा येतो. हां, सायंटिस्ट काय करतात किंवा मेडिकल सायन्स काय करतात, टेम्पररी हे हे जरा कमी करू शकतात, नो डाऊट. एखाद्या रोगावरती परमनंट इलाज ते काढतात, नाही असं नाही की जसं हां कोणता बरं रोग तो जुना प्लेग म्हणा, प्लेग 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 किंवा आणि काहीतरी नाव सी एस ओ एसवरनं काहीतरी नाव आहे, प्लेग म्हणा किंवा जुने जे काही रोग होते ना ते आत्ता शक्यतो दिसत नाही. पोलिओचे काढले म्हणा, लस काढली, ते आता हळूहळू हळू ते इरॅडिकेट होत आहे पोलिओ. पाचशे वर्षापूर्वी कधी ऐकलं होतं का आपण कुठल्या ग्रंथामध्ये पाचशे एड्स आहे वगैरे असं काय? व्हायरस तो असेल, I don't know. तर सांगण्यात तात्पर्य काय, डिसीज जे आहे ते सर्वांना लागू आहे. ह्याच्या बाबतीत आपण स्पेशल चर्चा करणार आहोत. प्रत्येक भागामध्ये बर्थ, डेथ, ओल्ड एज आणि डिसीज या चारही भागामध्ये आपण याची चर्चा करणार आहोत. तर काय करा, प्रॉपरली ते अटेंड करा, कारण जन्म कसा हे प्रॉब्लेमॅटिक आहे. मृत्यू प्रॉब्लेमॅटिक आहे, लोकांना पटेल. हां, त्याच्यानंतर व्याधी एक प्रॉब्लेमॅटिक आहे, पते पटेल. वार्धक्य, म्हातारपण ही प्रॉब्लेमॅटिक आहे, हे पटेल. आणि पण जन्म कसा प्रॉब्लेमॅटिक आहे, तर हे शास्त्र तुम्हाला पटवून देईल. ठीक आहे. तर बावीस मिनिटे झालेले आहेत. ॲक्च्युली ही जी काही वीस मिनटं आपण चर्चा करतो, it is not sufficient. ह्याच्यामध्ये कन्सेप्ट कुठलेही क्लिअर करता येत नाहीत. मग ते part one, part two, part three, part four असं करत ते जायला पाहिजे. काही हरकत नाही, मीही कुठं जात नाही, तुम्हीही कुठं जात नाही. आणि जे कोण पाहतायत, एक दोन मेंबर जे काय असतील ते, त्यांना जर काही शंका असतील तर ते मला विचारू शकतात. मला जर समजा त्यातलं काही कळलं नाही, असं काही नाही की मी सर्वज्ञ आहे, तुमच्यातलाच मी एकदा एक आहे. तर मला जर कळ कळ कळलं नाही तर मी माझ्या हायर अथॉरिटी आहेत किंवा तुम्हाला त्यांच्याकडे मी डायरेक्ट करेन, तुम्ही त्यांना विचारू शकताय, ते तुमच्या प्रश्नांना उत्तर देतील. पण उत्तर आहे, असं नाही की उत्तर नाही आहे. की कशाही तुमच्या प्रश्न असू देत, त्यांना उत्तर हे आहे. ठीक आहे. सो आपण इथे थांबू आज. आणि त्याच्या पुढच्या सेशन्समध्ये आपण काय करणार आहोत, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ह्या गोष्टींची चर्चा करणार आहोत. आणि त्याच्यानंतर <clears throat> हे सोडून पण आपले बाकीचे काही प्रॉब्लेम आहेत, नाही असं नाही, त्याचीही चर्चा आपण करणार आहोत. So thank you very much for attending this चर्चा और क्लास. तर धन्यवाद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय.